E P S ninety five पेन्शनधारकांसाठी आजचा दिवस इतिहासात नोंदवला जाईल. पण एक अट आहे. सुप्रीम कोर्टाचा आदेश आला, पण सगळ्यांना पेन्शन वाढ मिळणारच असे नाही. का? तुम्ही कोणत्या पार्टमध्ये आहात हे कळलं नाही तर हजारो रुपये गमवाल. दोन हजार तीनशे रुपये की पस्तीस हजार रुपये पेन्शन? फक्त एका निर्णयावर सगळं ठरतंय. दोन हजार चौदा पूर्वी रिटायर की नंतर? फरक नाही, पण तरीही धोका आहे. हायर पेन्शन ऑप्शन घेतलं नसेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहाच. तीस वर्ष सेवा असूनही सात हजार पाचशे रुपये मिळणार नाही? कारण ऐकून धक्का बसेल. E P S ninety five pension चार भागांत का विभागली? चौथा पार्ट सर्वात धोकादायक. हा एक कागद नसेल तर पेन्शन वाढ थांबू शकते. सरकारचा आदेश येण्याआधी ही माहिती माहीत नसेल तर नुकसान अटळ. E P S ninety five पेन्शनधारकांसाठी हा निर्णय अत्यंत ऐतिहासिक मानला जात आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले हे प्रकरण पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टात उघडण्यात आले. याआधी चार नोव्हेंबर दोन हजार बारा रोजी दिलेल्या निर्णयानंतर पेन्शनधारकांना काहीसा दिलासा मिळाला होता. मात्र त्यानंतर अनेक अडथळे निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर तब्बल चाळीसपेक्षा अधिक याचिका सुप्रीम कोर्टात दाखल करण्यात आल्या. या सर्व याचिकांवर सुनावणी करण्यासाठी तीन न्यायाधीशांचे खंडपीठ गठीत करण्यात आले. या खंडपीठामध्ये तत्कालीन सरन्यायाधीश न्यायमूर्ती यू यू ललित, न्यायमूर्ती अनिरुद्ध बोस आणि न्यायमूर्ती सुधांशू धुलिया यांचा समावेश होता. सात दिवस सलग सुनावणी केल्यानंतर या प्रकरणावर सविस्तर चर्चा झाली. सर्व बाजू ऐकून घेतल्यानंतर खंडपीठाने अंतिम निर्णय सुरक्षित ठेवला आणि नंतर तो जाहीर करण्यात आला. हा निर्णय E P S ninety five पेन्शनधारकांच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे, कारण या निर्णयामुळे पेन्शन वाढीचा मार्ग मोकळा झाला असून सरकार आणि ई पी एफ ओवर स्पष्ट जबाबदारी टाकण्यात आली आहे. पेन्शनधारकांमध्ये भेदाभावास मनाई. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्णयातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पेन्शनधारकांमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव करता येणार नाही. याआधी अनेक वेळा असे पाहायला मिळाले होते की निवृत्तीची तारीख, वर्ष किंवा कालावधी यावरून वेगवेगळ्या पेन्शनधारकांना वेगळी वागणूक दिली जात होती. कुणी दोन हजार चार पूर्वी निवृत्त झाले, कुणी दोन हजार सहा नंतर, तर कुणी दोन हजार चौदाच्या आधी किंवा नंतर. या सर्व आधारांवर पेन्शनमध्ये फरक केला जात होता. सुप्रीम कोर्टाने ही पद्धत पूर्णपणे चुकीची ठरवली आहे. न्यायालयाने स्पष्ट शब्दांत सांगितले आहे की एकाच योजनेखाली योगदान दिलेल्या सर्व पेन्शनधारकांना समान न्याय मिळायला हवा. निवृत्तीच्या वर्षावरून पेन्शन ठरवणे हे संविधानाच्या समानतेच्या तत्वाच्या विरोधात आहे. या आदेशामुळे लाखो जुन्या पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. आता सरकार किंवा ई पी एफ ओ कोणत्याही पेन्शनधारकावर अन्यायकारक भेदभाव करू शकणार नाही.
पंधरा हजार रुपये वेतन मर्यादा लागू. E P S ninety five pension गणनेत वेतन मर्यादा हा कायम वादाचा मुद्दा राहिला आहे. पूर्वी सहा हजार पाचशे रुपये आणि नंतर पंधरा हजार रुपये अशी वेतन मर्यादा ठरवण्यात आली होती. अनेक कर्मचाऱ्यांचा प्रत्यक्ष पगार जास्त असतानाही पेन्शन मात्र कमी वेतन मर्यादेवर दिली जात होती. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर आता स्पष्ट झाले आहे की सध्याच्या टप्प्यावर पंधरा हजार रुपये वेतन मर्यादेच्या आधारावरच पेन्शन गणना केली जाणार आहे. म्हणजेच सध्या सर्वसाधारण E P S ninety five pension पंधरा हजार रुपये वेतन गृहीत धरून ठरवली जाईल. हा निर्णय तात्पुरता असला तरी महत्त्वाचा आहे, कारण पुढील टप्प्यावर हायर पेन्शन ऑप्शन घेतलेल्या कर्मचाऱ्यांसाठी वेगळी गणना होणार आहे. मात्र तोपर्यंत सर्वसामान्य पेन्शनधारकांसाठी पंधरा हजार रुपये ही मर्यादा लागू राहणार आहे. पेन्शन वाढ चार भागांत विभागली. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर पेन्शन वाढ सर्वांसाठी एकसारखी न ठेवता ती चार वेगवेगळ्या भागांत विभागण्यात आली आहे. हा विभागणीचा आधार म्हणजे कर्मचाऱ्याचे एकूण योगदान वर्ष, सेवा कालावधी आणि हायर पेन्शन ऑप्शन घेतला आहे की नाही. यामुळे कमी सेवा असलेल्या आणि जास्त सेवा असलेल्या पेन्शनधारकांमध्ये योग्य समतोल साधण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक पेन्शनधारकाला त्याच्या योगदानानुसार न्याय मिळावा, हाच या विभागणीचा मुख्य उद्देश आहे. ही चार भागांची पद्धत लागू केल्यामुळे पेन्शन गणना अधिक पारदर्शक होणार आहे. कोणालाही अंदाजे किंवा चुकीच्या माहितीच्या आधारावर पेन्शन मिळणार नाही. दहा वर्षांपर्यंत योगदान असलेले पेन्शनधारक. ज्या पेन्शनधारकांनी E P S ninety five अंतर्गत दहा वर्ष किंवा त्यापेक्षा कमी कालावधीसाठी योगदान दिले आहे, त्यांना पहिल्या भागात समाविष्ट करण्यात आले आहे. अशा पेन्शनधारकांची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. पंधरा हजार रुपये वेतन मर्यादेच्या आधारावर गणना केल्यास अशा पेन्शनधारकांना सरासरी दोन हजार शंभर ते दोन हजार तीनशे रुपयांदरम्यान पेन्शन मिळू शकते. ही पेन्शन आधीच्या तुलनेत थोडी जास्त आहे, मात्र अनेक पेन्शनधारकांची अपेक्षा याहून अधिक होती. तरीही न्यायालयाच्या निर्णयामुळे किमान पेन्शनमध्ये स्थिरता येण्याची शक्यता आहे. भविष्यात सरकारकडून किमान पेन्शन वाढवण्याचा निर्णय झाल्यास या गटाला याचा लाभ होऊ शकतो. पंधरा ते पंचवीस वर्ष योगदान असलेले पेन्शनधारक हा दुसरा मोठा आणि महत्त्वाचा गट आहे. या गटात येणाऱ्या पेन्शनधारकांनी दीर्घकाळ सेवा दिली आहे. त्यांच्या पेन्शनमध्ये वाढ अपेक्षित होती आणि न्यायालयाच्या निर्णयामुळे ती शक्यता निर्माण झाली आहे. या गटातील पेन्शनधारकांना त्यांच्या सेवा कालावधीनुसार अंदाजे रुपये तीन हजार दोनशे ते रुपये सहा हजार सातशे दरम्यान पेन्शन मिळू शकते. वीस वर्षांची सेवा असलेल्या पेन्शनधारकांना साधारण रुपये चार हजार तीनशे ते चार हजार पाचशे रुपये इतकी पेन्शन मिळण्याची शक्यता आहे. ही पेन्शन सध्याच्या तुलनेत बरीच समाधानकारक मानली जात आहे. मात्र अंतिम अंमलबजावणी सरकार आणि ई पी एफ ओच्या आदेशावर अवलंबून असेल. तीस ते पस्तीस वर्ष योगदान असलेले पेन्शनधारकांसाठी हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे, कारण या गटाची दीर्घकाळापासून किमान सात हजार पाचशे रुपये प्लस डी ए अशी मागणी होती. निर्णयानुसार तीस वर्ष सेवा असलेल्यांना साधारण रुपये सात हजार पेन्शन मिळू शकते, तर पस्तीस वर्ष पूर्ण करणाऱ्यांना सात हजार पाचशे रुपये प्लस महागाई भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हे निर्णय पूर्णपणे लागू झाल्यास दीर्घ सेवा दिलेल्या पेन्शनधारकांना मोठा आर्थिक दिलासा मिळेल. हायर पेन्शन ऑप्शन घेतलेल्यांसाठी मोठा फायदा.
हायर पेन्शन ऑप्शन निवडलेल्या कर्मचाऱ्यांसाठी हा निर्णय अत्यंत फायदेशीर ठरणार आहे, कारण अशा कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष पगारावर ई पी एफ योगदान दिलेले असल्यामुळे त्यांची पेन्शनही त्याच आधारावर ठरवली जाणार आहे. न्यायालयीन निर्णयानुसार अशा पेन्शनधारकांना त्यांच्या शेवटच्या पगाराच्या जवळपास पन्नास टक्के इतकी पेन्शन मिळू शकते. उदाहरणार्थ, वीस हजार पगार असलेल्याला सुमारे दहा हजार पेन्शन, तर पस्तीस हजार पगार असलेल्याला सतरा हजार ते पस्तीस हजारांपर्यंत पेन्शन मिळण्याची शक्यता आहे. ही पद्धत जवळपास जुन्या ओ पी एस सारखीच असून त्यामुळे अनेक कर्मचाऱ्यांचे आर्थिक भवितव्य सुरक्षित होणार आहे.
E P S pension म्हणजे Employees Pension Scheme nineteen ninety five ही भारत सरकारने खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सुरू केलेली एक दीर्घकालीन सामाजिक सुरक्षा योजना आहे. एखादा कर्मचारी जेव्हा खाजगी कंपनीत नोकरीला लागतो आणि त्याचा ई पी एफ कापला जातो, तेव्हापासून तो आपोआप ई पी एस योजनेचा सदस्य बनतो. त्यासाठी वेगळा अर्ज करावा लागत नाही. या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की कर्मचारी निवृत्त झाल्यानंतर किंवा नोकरी सोडल्यानंतर त्याला आयुष्यभर दरमहा ठराविक पेन्शन मिळावी, जेणेकरून वृद्धापकाळात त्याचं किमान उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध राहील. ई पी एसमध्ये कर्मचाऱ्याच्या पगारातून थेट पैसे कापले जात नाहीत, तर नियोक्ता जो एकूण बारा टक्के ई पी एफ योगदान देतो, त्यातील आठ पॉईंट तेहतीस टक्के रक्कम सरकार ई पी एस पेन्शन फंडात जमा करते आणि उरलेली रक्कम कर्मचाऱ्याच्या पी एफ खात्यात जाते. ही योजना पूर्णपणे ई पी एफ ओ म्हणजे एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन यांच्या नियंत्रणाखाली चालते आणि सरकार वेळोवेळी नियम बदलते. ई पी एस पेन्शन मिळवण्यासाठी कर्मचाऱ्याने किमान दहा वर्षांची सेवा पूर्ण केलेली असणे बंधनकारक आहे. दहा वर्षांपेक्षा कमी सेवा असल्यास मासिक पेन्शन मिळत नाही, तर त्याऐवजी एकरकमी रक्कम दिली जाते. कर्मचारी अठ्ठावन्न वर्षांचा झाल्यानंतर त्याला ई पी एस अंतर्गत नियमित पेन्शन मिळायला सुरुवात होते. मात्र काही प्रकरणात पन्नास वर्षांनंतर कमी दराने पेन्शन घेण्याचाही पर्याय असतो. ई पी एस पेन्शनची रक्कम कर्मचाऱ्याचा पेन्शनयोग्य पगार, जो सरकार ठरवते, त्याने किती वर्षे सेवा केली आणि किती काळ ई पी एसमध्ये योगदान गेले यावर ठरते. या योजनेत फक्त निवृत्ती पेन्शनच नाही, तर कर्मचारी नोकरीत असतानाच मृत्यू झाल्यास त्याच्या पत्नीला विधवा पेन्शन, मुलांना बाल पेन्शन आणि कुटुंबाला कुटुंब पेन्शन देण्याची तरतूदही आहे. कागदोपत्री ई पी एस ही योजना निवृत्तीनंतर सुरक्षित आयुष्य देण्यासाठी बनवली असली तरी प्रत्यक्षात अनेक पेन्शनधारकांना कमी पेन्शन मिळते. म्हणूनच E P S ninety five pension वाढ, समान न्याय आणि भेदभाव रद्द करण्यासाठी वर्षानुवर्ष न्यायालयीन लढा सुरू आहे. थोडक्यात सांगायचा तर ई पी एस पेन्शन ही खाजगी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतरच्या आयुष्याचा आधार बनण्यासाठी तयार केलेली योजना आहे, पण तिच्या अंमलबजावणीत असलेल्या त्रुटींमुळे आज ती मोठ्या वादाचा विषय ठरलेली आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ई पी एस पेन्शन नेमकी काय आहे, ती कशी मिळते आणि पेन्शनधारकांसाठी का महत्त्वाची आहे याची सविस्तर माहिती पाहिली. ही माहिती प्रत्येक E P S ninety five पेन्शनधारकांनी नीट समजून घेणे खूप गरजेचे आहे, कारण चुकीच्या माहितीमुळे अनेकांचा हक्काचा लाभ अडकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या ई पी एस पेन्शनधारक मित्र नातेवाईकांपर्यंत शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पुढील व्हिडिओमध्ये आपण ईपीएस पेन्शन वाढ, सुप्रीम कोर्ट अपडेट्स आणि ईपीएफओच्या नव्या निर्णयांवर सविस्तर चर्चा करू. तोपर्यंत धन्यवाद.